नमस्कार, शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. शेतकऱ्यांची ही चेष्टा नव्हे का? एक्क्याण्णव हजार एकशे एक्क्याऐंशी तक्रारी रद्द, प्रशासनाच्या निर्देशांकडे दुर्लक्ष, पीक विमा कंपनीचा अजब प्रताप. भारत ऑस्ट्रेलिया उद्योगात एकत्रितपणे काम करणार. भेंडी, डाळिंब, द्राक्षे, कॉटेज चीज आणि मसूर इत्यादीची निर्यात होणार. कांदा निर्यात बंदी हटवली, दरात सरासरी सातशे पन्नास रुपयांची वाढ. तर केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाचा निर्णय शेतकऱ्यांना फारसा फायदा होणार नसल्याचा शेतकऱ्यांचा दावा. चांदवड बाजार समितीत कांद्याला दोन हजार पाचशे एकाहत्तर रुपयांचा विक्रमी भाव, तर निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून निर्णय घेतल्याचा आरोप. परिसरात कांदाच नाही तर फायदा कोणाला? हरभऱ्याच्या शासकीय खरेदीकडे शेतकऱ्यांची पाठ. शासनाचे हमी दर पाच हजार चारशे रुपये तर खाजगी दर सहा हजार रुपयांवर. यंदा खरीप हंगामात पंचावन्न टक्के क्षेत्रावर होणार सोयाबीनचा पेरा. कृषी विभागाचे नियोजन, कापूस व तुरीचा पेराही वाढण्याचा अंदाज. सहा टक्क्यांनी कापसाचा पेरा वाढणार. तुरीचा प्रति क्विंटल दर पुन्हा बारा हजारांवर. मोजक्या शेतकऱ्यांकडे शिल्लक, बाजारात आवक जेमतेमच. कापसाची वळकटी सोयाबीनमुळे मेटाकुटी, भाव घटला, ताण वाढला, शेतकऱ्यांमध्ये चिंता. खरीपाच्या पेरणीच्या तोंडावर दरामध्ये घसरण, कापसाच्या आंतरराष्ट्रीय दरामध्ये सुद्धा घसरण. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा भाव घटला आणि शेतकऱ्यांनी विकण्याचा विचारच बदलला. शेतकऱ्यांकडून गरजेनुसार विक्री, दरा सरासरी दर चार हजारांच्या खालीच. आठ महिन्यात पाच हजार सहाशे पन्नास महिलांना मिळाला मातृवंदन योजनेचा लाभ. एक पॉईंट चौऱ्याऐंशी कोटींचे वाटप, बारा हजार महिलांची योजनेसाठी नोंदणी. दुसरी अपत्य मुलगी असल्यास मिळत आहे सहा हजार रुपये. कांदा निर्यात बंदी उठवूनही शेतकऱ्यांना फायदा नाही. एका हाताने द्यायचे आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचे. चाळीस टक्के निर्यात शुल्क लावल्याने खासदार कोल्हे यांची निर्णयावर टीका. तोडणीची खर्चही परवडेना. हिरव्या मिरचीने आणले डोळ्यात पाणी. लाल मिरचीचे दर घसरले. मिरची उत्पादक शेतकरी अडचणीत. खर्च लाखाचा, उत्पन्न मात्र अत्यल्प. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.